ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
औरवाड उर्दू अध्यापक विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. शिरोळ तालुक्यातील औरवाड येथील उर्दू अध्यापक विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून प्रथम व द्वितीय वर्षातील गुणवान विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
प्रथम वर्षात रियाना जातकार हिने पंच्याऐंशी पूर्णांक तीस टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला. शिफानाज पाटील हिने पंच्याऐंशी पूर्णांक वीस टक्के गुणासह द्वितीय क्रमांक, तर जिया पटेल व जोधा पटेल या दोघींनीही चौऱ्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवला. द्वितीय वर्षाच्या निकालात आयशा नदाफ हिने पंच्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस टक्के गुणासह प्रथम क्रमांक मिळवला. खादीजा नाईकवाडे हिने पंच्याऐंशी पूर्णांक पाच टक्के गुण मिळवत द्वितीय, तर आसिया मोमीन हिने चौऱ्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्क्यासह तृतीय क्रमांक पटकावला. या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष मुर्तजा पटेल यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत भविष्यात उत्तुंग यश संपादन करण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य मुजावर सर, अध्यापिका पटेल मॅडम, जमादार मॅडम, पिरजादे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. पवित्र पोर्टलमार्फत विद्यालयात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची विशेष नोंद घेऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाला विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी औरवाडहून कृष्णा थेकन्ना.